महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धायरी येथील रायकर माळा परिसरात काळूबाई चौकामध्ये असलेल्या श्री ज्वेलर्स या सराफ दुकानावर काल दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास तिघा दरोडेखोरांनी दहशत निर्माण करत अंदाजे पंचवीस ते तीस तोळे सोन्याचे दागिने लुटल्याची घटना घडली आहे. दुकान मालक विष्णू दहिवाल आणि त्यांचा एक कर्मचारी दुकानात उपस्थित असताना ही घटना घडली. सुरुवातीला एका इसमानं दुकानात येऊन सोन्याची चेन दाखवा, सोन्याची चेन द्या अशी धमकी दिली. मालक दागिने दाखवत असतानाच आणखी दोन इसम दुकानात घुसले. तिघांनी मिळून दुकान मालकाला बनावट पिस्तूल दाखवून धमकावले. खेळण्यातल्या बंदुकीचा धाक दाखवला, शिवीगाळ केली आणि लूट करताना प्रतिकार करणाऱ्या दहिवाल यांना मारहाण केली. दुकानातील सुमारे तीस तोळे सोन्याचे दागिने लुटून दुचाकीवरून पसार झाले. दुकान मालकाने दिलेल्या माहितीनुसार यातील पहिला इसम अंदाजे वयवर्ष पस्तीस, लाल रंगाचे हाफ टी शर्ट, निळी जीन्स होता, तर दुसरा इसम अंदाजे वयवर्ष पंचवीस, काळा फुल टी शर्ट, काळी पॅन्ट, डोक्यावर काळी टोपी, तोंड झाकलेलं होतं. यातील तिसरा इसम हा अंदाजे वयवर्ष पंचवीस, क्रीम रंगाचा टी शर्ट, पांढरी जीन्स, पांढरे बूट, डोक्यावर खाकी कॅप, पाठीवर काळी बॅग घेऊन होता. याच बॅगेत त्यानं सोनं भरलं. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी भेट देत सीसीटीव्ही फुटेज तपासणीला सुरुवात केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून नागरिकांनी संशयास्पद व्यक्ती आढळल्यास तातडीने पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.